पोह्याचे पापड आहे, पालकचे पापड आहे, मसाला पापड आहे, जिरा पापड आहे, गव्हाची कुरडई, तांदळाची कुरडई, साबुदाणा पेनी, तांदळाची पेनी आहे.
मग असू दे की काही नाही, छान स्माईल द्या, फोटो चांगले येतात.
एक number.
Thank you so much, God bless you.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश राठे स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय कोकणात. आजूबाजूचा व्ह्यू बघून तुम्हाला विश्वास बसत नाही ना, मी खरोखर कोकणातच आलोय. अजूनही नाही तुम्हाला विश्वास बसत, एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघितलं, आपल्या परळमध्येच कोकण अवतरलाय. मी आता आलोय परळच्या कामगार मैदानात, जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत kokan mahotsav आयोजित केलेला आहे. म्हणजेच काय, तर कोकणातली खाद्यसंस्कृती, खाद्यपदार्थ, कोकणी मेवा, खेळणी अशा भरपूरशा गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहेत. तर मित्रांनो, हे कामगार मैदान परळच्या KM हॉस्पिटलच्या अगदी समोरच आहे आणि हा उत्सव तुम्हाला 27 नोव्हेंबरला चालू झालाय, तो 5 डिसेंबरपर्यंत असणार आहे. चला तर मित्रांनो, आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आहे ते. तर मित्रांनो, मैदानात एंट्री केल्या गेल्या पहिलंच दर्शन होते ती श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं. महाराजांचं इथे चलचित्र आहे, चलचित्र उभं केलेलं आहे. सुरुवातच एवढी भन्नाट आहे ना, तर आतमध्ये अजून मजा येणार आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय. 2 दिवस पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे इथे काहीशी दुकानं थोडी बंद आहेत. म्हणजे इकडे तुम्ही पाठीमागे बघता, ही थोडी दुकानं बंद आहेत, खेळण्याची दुकानं थोडी बंद आहेत, पण एक बाजू चालू आहे. तर आपण सुरुवात करूया, बघूया. सकाळपासून पाऊस असल्यामुळे लोकं नव्हती, आता पाऊस ओसरलाय तर आणि हळूहळू लोकांची आता येण्याची सुरुवात झालेली आहे. स्टॉल्स पण बऱ्यापैकी उघडले आहेत. तर आपण सुरुवात करूया, एका बाजूने सुरुवात करूया, हळूहळू किती कव्हर करता येईल बघूया आपण. चला,
Hello hello.
Entry केल्या केल्या तुम्हाला पहिलेच दुकान भेटेल. काका, तुमच्या दुकानाचं नाव काय?
Marketing product, Vansh garden.
Vansh Vansh garden.
Garden.
आणि ते काय काय आहे?
मार्केटिंगचे सगळे प्रोडक्ट, घरगुती वापराचे प्रोडक्ट.
घरगुती वापराचे प्रोडक्ट्स आहेत. हे डायरेक्ट शेगडीवर ठेवायचे, बार्बिक्यू.
हे शेगडीवरती ठेवायचं, पापड, वांग, फुलका वगैरे भाजण्यासाठी. गॅसची जाळी बोलतात.
हे डायरेक्ट शेगडीवर ठेवायचं आणि फुल बार्बिक्यू एकदम. हे काय आहे?
हे चॉपर येतं, कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे बारीक करण्यासाठी येतं.
अच्छा अच्छा, हां. काय प्राइस आहे याची
चॉपर आहे. हे 300 रुपये, हे 200 रुपये,
आणि याची?
हे 300 रुपयाला सेट आहे.
ओके,
सुस्वागतम.
हा पूर्ण सेट,
सेट आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना sewri विधानसभा प्रभाग क्रमांक 203 आयोजित सन्माननीय शाखाध्यक्ष गणेश इंदुरकर यांची संकल्पना असलेला मुंबईतील सर्वात पहिला भव्य दिव्य.
हा पूर्ण सेट मित्रांनो 300 रुपयाला आहे. म्हणजे हे तुम्ही डायरेक्ट स्टोव्हवर पण ठेवू शकता आणि शेगडीवर ठेवून डायरेक्ट तंदूर रोस्टेड काही करू शकता तुम्ही. मित्रांनो हे बघा, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत एकदम.
म्हणजे भरपूर व्हरायटी आहे. काका नाव काय तुमचं?
सुधाकर देवराय शिगवण.
शिगवण. कुठल्या गावचे?
आपलं रायगड जिल्ह्यामध्ये इंदापूर माणगाव येतं ना, आपलं इंदापूर.
तुमचं हे पूर्ण फुल टाइम हेच असते.
हे वर्षभर हेच माझं चालू आहे.
आणि कुठले कुठले फ्लेवर्स आहेत?
त्याच्यामध्ये जवळजवळ 150 प्रकारचे मुखवास येतात. त्याच्यामध्ये डायबिटीससाठी गोळ्या येतात, चुरण गोळ्या येतात, गॅसेससाठी, सर्दी खोकल्यासाठी येतात आपल्याकडे.
150 प्रकारचे.
आणि पानांचे प्रकार असे वेगवेगळे पानांचे प्रकार आहेत.
अच्छा, आवळा आहे,
आवळा आहे, गोड आवळा आहे, पित्तासाठी वगैरे कामाला येतो.
अळशी पण आहे.
उपस्थित सर्व खातेदारांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सर्व स्टॉलवरती या ठिकाणी विचारपूस करणाऱ्या तुमची काय प्रतिक्रिया?
हे पण एक खाऊन बघा, छान असतं. मसाला घ्यायचा, मसाला घरी चटपटीसाठी चांगली आहे.
काय काय? हा, हे मसालेच आहे.
जेवणाबरोबर तुम्ही लोणच्याचा सारखं तुम्ही त्याचा उपयोग करू शकता.
भारी भारी. या चिंचेच्या गोळ्या.
परत त्याच्यात गोड पान खा तुम्ही त्याच्यावर.
हे काय? आणि
ही हवामान हार्ड आहे, पोट साफ होण्यासाठी आहे. लॅटरीला साफ होत नसेल, पोट कडक झालं असेल, गॅस झाला असेल तर पानाचे गुलकंद पान आहे ते.
अच्छा, पोट साफ होण्यासाठी आहे.
आणि पानं वर्षभर जातात विदाऊट फ्रीज, खराब वगैरे होत नाही.
सन्माननीय महिला विभाग अध्यक्षा नम्रताताई पवार यांच्या ठिकाणी आगमन झालंय.
या तंबाखू चुना का तसा प्रकार काय नाही याच्यामध्ये.
नम्रताताई, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
कधी खाऊ शकता, किती खाऊ
सगळ्या वयोगटाची लोक खाऊ शकतात.
नावात नम्रपणा असल्यामुळं तुमच्या
तंबाखू चुन्याचा काहीही प्रकार नाहीये, बिंदास खाऊ शकता
सगळ्यांना
कार्यप्रणालीवरती, तुमच्या
तुम्ही.
गॅसेसचा वगैरे प्रॉब्लेम
कार्यपद्धतीवरती तितकाच नम्रपणा आहे.
आणि टेस्टला पण खूप चांगलं आहे.
सगळ्या महिला, सगळ्या पदाधिकाऱ्यांशी अगदी खरीमेळचा वापर करत आपण एकजुटीने एक दिल्यानं राजसाहेबांचे विचार महाराष्ट्रभर.
अळशी बहुतेक गोष्टी तर आयुर्वेदिकच आहेत. छान आहे.
या स्टॉलला सुद्धा जाऊया.
हे वर्गी.
मच्छी सुद्धा तडपते पावसाच्या पाणी. नमस्कार, कशा आहात?
तर मित्रांनो, आता आपण आलोय मटकर मसाले यांच्या स्टॉलवर.
काल पाऊस पडला, थोडंसं वाईट वाटलं असेल ना?
काका, कुठलं गाव तुमचं?
कणकवली,
आज जेव्हा तुम्ही परत आलात तेव्हा तुम्हाला काय वाटलं,
कणकवली, प्रॉपर कणकवली.
बानकरवाडी.
आ बापरे आज परत पाऊस आला तर कसं होईल याचा
आणि हे पूर्ण तुम्ही घरगुती मसाले आहेत की
हो, पूर्ण टोटली.
विचार केला तुम्ही?
घरात?
याच्यात चायनीज अजिनोमोटो हा प्रकार नाही आहे,
अजिबात नाही.
का नाही केलं?
मस्त.
जरा पण नाही.
कुठले कुठले आहेत?
0.% चिकन मंचुरियन मसाला आणि व्हेज क्रिस्पी मसाला.
स्टार्ट करा म्हणजे तुम्ही ठाम निश्चयच केला होता.
दोन मसाले
हो
बरं, ह्याला हा कोणता मासा आहे?
आहेत म्हणजे तुम्ही तो लोकांना ट्राय पण करून दाखवता.
हो, दाखवतो दाखवतो. हे काळ्या मनुका आहेत, ऑर्गॅनिक आहेत त्या, उन्हात
सुरमई. सुरमई
अच्छा, ऑर्गेनिक.
सुकवलेल्या
अखियों में नन्ना
तुमचे स्वतःचे आहेत?
स्वतःच आहेत.
स्वतःचे तुमच्या बाग आहेत.
मुन्ना एक टुकड़ा रह जा येत नाही तर अनेकही
छान छान. मित्रांनो, हे बघा मसाले आहेत मस्त.
विरार, अप टू विरार, इकडे कुलाब्यापर्यंत आमचे फिक्स कस्टमर आहेत.
पक्षाचे सुद्धा मित्रपरिवार इथे येतात का तर शुभेच्छा द्यायला.
चिकन मंचुरियन मसाला आहे,
त्यापैकी आमचे पप्पू जयस्वाल,
व्हेज मंचुरियन मसाले आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही
एरिया वाईज
आपलंही मनपूर्वक सहर्ष
मसाले आहेत.
जत्रा का करतो?
स्वागत करतो. आपण इथं आलात, हा तुमच्या मनाचं मोठेपण आहे.
कारण आमचे स्थानिक लोक जे आमचे फिक्स कस्टमर आहेत त्यांना मग घ्यायला शक्य होतं
तुम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण
हो हो, बरोबर.
त्यावेळेस स्टॉलवर येऊन,
सेनेच्या वतीनं सलाम
नाही, चांगलं आहे.
आणि वर्षाचा स्टॉक एकदम करून ठेवतात ते.
करतो आणि मिलिंद जिंदम यांच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत सुद्धा करतोय.
मग तुम्ही अशी जर घाऊक ऑर्डर आली तर तुम्ही डिलिव्हरी करू शकता
आणखीन काय आज हे
नक्की.
नक्की. यांचा number me डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, नक्की आवर्जून बघा.
ह्याला I think so ह्याला म्हणतात कर्दी, बरोबर ना? ह्याला म्हणतात जवळा.
घरगुती प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे नक्कीच चांगले असणार, हायजेनिक.
हा कसला हुशार आहे मी. ह्याला म्हणतात सुके बोंबील, बरोबर आहे? ह्याला म्हणतात मोदकं, बरोबर आहे?
लॉलीपॉप तंदुरी अंड दह्याशिवाय होतो. 5 स्टार हॉटेलमध्ये गेला तरी लॉलीपॉप तंदुरी अंड दह्याशिवाय होत नाही.
बाबा चुकलो, इथं माझा अंदाज चुकला.
एक नंबर, 5 स्टार हॉटेल पण झक मारते.
काय मार्केटमध्ये किंमत काय?
पण आलोय सरबताचा स्टॉल आहे.
कडे बाहेर काय किंमत आहे तरी अंदाजे?
काय तुमचं नाव काय?
राहुल पोपट. माझं रश्मी तोरसकर, कणकवली, ओसरगाव.
कुठले तुम्ही?
300-400 रुपयाचं इथे आहे.
ओसरगाव.
या ठिकाणी लोणचांचं
काय आहे तुमच्याकडे?
आमचे सरबत आहे, कोकम, आंबा, आवळा.
भांडार आहे.
तिथेच आहे आमचं युनिट, तिकडेच बनवतो सगळं.
लोणचं, मग हे प्रत्येक प्रकारचं लोणचं आहे.
अच्छा, तिकडे फॅक्टरी आहे तुमची स्वतःच
ओसरगावला स्वतःच
आमच्या वहिनी, आमच्या माऊली सुद्धा चाखून बघतायत की हे लोणचं.
आहे? अच्छा, होममेड प्रोडक्ट आहे.
जरा इकडे इकडे बघा,
कोकम सरबत
कुठले कुठले आहेत? जिंजर लेमन,
हा खाणार जरा.
आहे, जिंजर लेमन, जिरा मसाला,
ओंकार ओंकार, आमच्या वहिनींचा
जिरा मसाला, रोज फ्लेवर.
गुलाब,
हे डायरेक्ट घ्यायचे,
चेहऱ्यावरचा जो
आंबा पण आहे
पाण्यात घ्यायचे, कसे?
भाव मुद्रा असणारा ती टिपण प्लीज.
डायल्यूट,
डायरेक्ट शुगर मिक्स आहे.
हा, टेन्शन मत लो, टेन्शन.
सगळं रेडी पूर्ण. ते तुम्ही
हाँ
कोकम अगूळ आहे,
सोड्यात पाण्यात
खाइए और चटकारा लगाइए.
अगूळ पण आहे.
आहा आहा, कैसे लगा?
हे पण तुमचं होम प्रोडक्ट आहे.
इथे पिण्यासाठी पाऊच पण ठेवले, कोकम, आंबा, आवळा.
और आपने कैसे किया?
लोकांना पियायचे असेल म्हणजे त्याच्यावरून कळतं ना
हां,
क्या बात है.
काय क्वालिटी आहे.
ओके.
आप कहाँ से?
नाही नाही, इथे हे स्टॉल फक्त इथल्या पुरता
कल आए थे आप? फिर आपका फंक्शन था तो परसों आए
हो, इथल्या
राहतो की तुम्ही
थे, बस
नाही, प्रत्येक ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करतो,
डिस्ट्रीब्यूट देखील करता?
परसों आए थे, कोई बात नहीं.
हॉटेल्सना वगैरे सप्लाय.
ओके, मग तुम्हाला घाऊक ऑर्डर आली तर तुम्ही डिलिव्हरी करू शकता.
बरसात के दिन आए,
डेफिनेटली.
येणार ना.
बरसात के दिन आए.
नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पक्का. आपल्या कणकवलीतले आहेत.
वाले थे हम लोग साथ में. Okay, finally thank you, thank you sir, thank you so much.
टेमकर मसाले, इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. कुठले कुठले मसाले आहेत तुमच्याकडे?
malvani मसाला आहे, मटन चिकन आहे, मच्छी मसाला आहे, गरम मसाला आहे,
malvani मसाला, आगरी मसाला आहे, हा
हा fish मसाला आहे, मच्छी मसाला
fish मसाला, भरली वांगी मसाला, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळा मसाला आहे.
या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन जयवंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष कमलेश किसनजी यांचे या ठिकाणी आगमन झाले.
मटणासाठी fish. आणि हे काय इथे या चटणी आहे, चटणी, शेंगदाणे चटणी, घाटी मसाला, धने पावडर, हळद, हे घरचं आहे प्रोडक्ट सगळं.
त्याचप्रमाणे सेक्रेटरी अनिलजी जयस्वाल यांचंही या ठिकाणी आगमन. सेनेच्या वतीनं शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक 203च्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय.
तर गाईचं तूप.
माझी विनंती आहे, निर्णय घेतल्यानंतर प्रत्येक गोष्टीचं रीतसर नियमानुसार परमिशन घेऊन सगळ्या कार्यक्रमाचा लेखाजोखा त्यांनी मांडला.
सर्वच घेणार
मी पुन्हा एकदा त्यांच्या ह्या दादा, त्याचप्रमाणे उमेश दादा, बरोबर ना, और आपका नाम दादा गणेश दादा आणि उमेश दादा, ह्या चौघांचाही सन्मान करतील आमच्या महिला विभाग अध्यक्षा नम्रताताई पवार.
कोकणातला कणकवलीतला अस्सल खाऊ म्हणजे जो लहान मुलांना आवडीने तो देतात आणि लहान मुलं आवडीने जो खातात ना, तसा हा मेवा आहे. म्हणजे इथे बघा, खाजा आहे, शेंगदाणे लाडू आहेत, शेवेचे लाडू आहेत, कडकडे लाडू आहेत.
फोटो प्लीज. जरा स्माईल द्या, स्माईल, हसा जरा, हसा मुलांनो हसा,
दोन हातात टेकवले, पोरं खुश, आपण खुश. अच्छा, गाव कोल्हापूर आहे पण आवडीने कणकवलीचे प्रोडक्ट विकतायत.
मुलांनो हसा. सर्व मान्यवर.
एक नंबर. काका, नाव काय तुमचं?
शैलेश दत्तात्रय काडके,
आणि पुढचा स्टॉल जो आहे
आणि गाव कुठलं?
फणसगाव, देवगड.
देवगड, शेजारी आहेत.
सावंतवाडी मालवणी मेवा,
काय काय काका तुमच्याकडे?
करवंद आहे, आंबा, मिरची मिक्स आहे,
प्रोप्रायटर सुधाकर मुळीक आणि
हे करवंदाचं लोणचं घट्ट आहे.
लसूण आहे, करवंद करवंद
आणि मिरचीचं पण आहे का?
यांचा वेगळा स्टॉल आहे.
आंब्याचं आहे.
काल मी तुमचा स्टॉल तिथं,
हे मिरची
ओके.
हा तुमच्या स्टॉलची थोडीशी माहिती दिली आणि लगेच पटकन गर्दी झाली तुमच्या स्टॉलवरती.
ही जास्त तिखट आहे, गरम मसाल्यात आहे, ही रेग्युलर मसाला आहे.
मिरचीची लोणचं आहेत ना, ही जास्त करून UP वगैरे साईडला, ही आपल्याकडे आता आता पण करायला लाल मिरची, लाल मिरचीचं लोणचं आहे, लसणीचं पण लोणचं आहे.
मी पूजा म्हणजे डोकं म्हणजे झाली नाही ना, माझ्या लक्षात एकदा राहिलं ना की मी विसरतच नाही.
वा.
बघ मस्तच आहे.
आणि हे काय गोड लोणची आहे?
गोड आहे, आंबोशीचं गोड आहे, लिंबाचं गोड आहे,
या ठिकाणी आपण बघतोय पूजा वहिनींचा एक
आवळ्याचं आहे,
मोरावळा पण आहे, मोरावळा
छोटासा स्टॉल, म्हणजे आपण असं म्हणावं लागेल की
मुरावळा. हा बघा मुरावळा आहे.
भरलेली मिरची आहे.
छोटा
काय काय किंमत आहे याची?
ही कैरी आहे खारातली, मिठाच्या पाण्यात.
पॅकेट बडा धमाका. हे या
हे इथे
अरे उकडवलेली
स्टॉलवरचं आकर्षण आहे.
बघायला मिळ, हा
कैरी,
बेसनाचं पीठ,
इथे बघायला तुम्हाला मिळणार नाही.
उकडवलेली कैरी
पोहे डांगर पीठ, चिकन मंचुरियन पीठ, भगर
इथे कोकणात, कोकणाशिवाय तुम्हाला इथे नाही मिळणार.
कुठे बघायला भेटणार नाही,
वरी पीठ,
हा, हे
बरोबर आहे.
उपवासाच्या भाजणीचं पीठ,
कारल्याचं लोणचं आहे,
कारल्याचं पण लोणचं आहे. वा.
साबुदाणा पीठ, राजगिरा वडे जो आपण बनवतो त्याचं पीठ,
काय किंमत आहे?
40 रुपये पाव आहे, 50 रुपये पाव आहे.
मेथकूट, घावणे पीठ.
malvani masala, मटन मसाला, भातका मसाला, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, म्हणजे सर्वांच्या आवडीचा, सर्वांना म्हणतो का तुझा पहिला हा malvani मसाला आहे.
पण नाहीये, एकच पैठणी आहे. बरं, लवकरात लवकर त्यांना 5, 10, 15, 20 पैठणी तुम्ही घेऊन द्याव्यात या शुभेच्छा आहेत.
तर आम्ही त्यांना विचारूया काय काय त्यांच्याकडे, काय काय तुमच्याकडे, नाव काय तुमचं
कसं वाटलं महोत्सव? Thank you, thank you so much, thank you.
Chandrakant वाटणे, कणकवली कोळोशी,
आणि गाव कुठलं? कोळोशी गाव. हे तुमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे?
जवळजवळ 25 वर्ष झाली.
Maharashtra Navnirman सेनेचे उपविभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी
25 वर्ष म्हणजे इथे विकता, मुंबईमध्ये पण विकता. मुंबईमध्ये कुठे स्टॉल आहे?
मालवणी जत्रा जेवढ्या तेवढा फायदा मालवणी जत्रा जेवढ्या मुंबईमध्ये होतात.
सेनेचे उपविभाग अध्यक्ष प्रसादजी बेसरी साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे वॉर्ड सचिव सन्माननीय
ओके, जत्रेला स्टॉल असतो तुमचा. कुठले कुठले मसाले आहेत? ही चटणी पण आहे
मालवणी चिकन मसाला आहे, चिकन मसाला आहे, मटन आहे, भाजका आहे, मच्छी मसाला आहे, हळद, धनाजिरा, गरम मसाला आहे.
रोशनदादा कदम, कृपया विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचंय, आपण या ठिकाणी सन्मान होणार आहे. निलेशजी बोळेकर, कृपया आपण त्यांना स्टेजवरती घेऊन यायचंय.
हळद वगैरे तुमचं स्वतःच आहे, Home product.
स्वतःच प्रोडक्ट.
प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू देत किंवा महाराष्ट्र नवनिर्माण
काश्मीरी मिरची पावडर आहे कलरसाठी, तिखट मिरची पावडर आहे. हा स्पेशली संडे गरम मसाला व्हेजसाठी, मसाले भात
ब्राह्मणी गोडा मसाला,
विद्यार्थी सेना असू देत, प्रत्येकाचा सन्मान या ठिकाणी
ब्राह्मणी गोडा मसाला आणि
संडे मसाला.
अगदी
संडे मसाला आहे.
यथोचित केला जातोय.
चट्टे आहे, शेंगदाणा, तिळाची लसूण.
ह्याचं कारण
उद्योजकताचे जवळजवळ 31 पुरस्कार प्राप्त केले.
काय बोलता, काकांना 31 पुरस्कार भेटले आहेत उद्योजकाचे.
अनेक जण असं म्हणतात की आमचा हा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विराट कोहली,
अच्छा, यांनी लावले पण आहे महाराष्ट्र गौरव पुरस्कार.
ज्युनियर विराट कोहली येतोय स्टेजवरती. कोणतं तुम्हीच ओळखा.
पुढच्या स्टॉलवर जाऊन बघूया पुढे काय काय अजून आपल्याकडे. यांच्या स्टॉलचं नाव आहे सावंतवाडी malvani मेवा. काय कोकम आहेत, पोहे आहे, त्रिफळ आहे, आगूळ आहे, इथे पीठ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे,
घे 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 घे, अरे जराशी आहे फक्त.
तुमचा हा जो हॉटेल जो व्यवसाय चालू आहे त्याच्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचा हातभार लागतो?
राजगिरा पीठ आहे, बेसन पीठ आहे आणि घरगुती आहे, सगळं घरगुती आहे. दुसरी गोष्ट, एक गोष्ट तुम्हाला दाखवतो इकडे, हा कोकम आहे आणि हे याला मुठियाल बोलतात. मुठिया दुसरं काय अजून काय बोलतात,
म्हणजे संपूर्ण कुटुंब रंगलंय जेवणात, जसं कुटुंब रंगलंय काव्यात तसं हे कुटुंब जेवणात रंगलंय.
अजून याला काय बोलतात, मोटियाल बोलतात. हे बनवतात कोकमांच्या बियांपासून आहे ना,
असेच रममाण होत जा, तुमच्या हाताची
हा
आणि हे एवढं आयुर्वेदिक आहे ना, म्हणजे संधिवात म्हणा, तुमचे जी काय पेनिंग असते तर हे पायाच्या तळव्याला वगैरे लावून काशाच्या वाटीने वगैरे घासतात.
चविष्ट चव अवघ्या महाराष्ट्राला चाखायला मिळो ह्याच तुम्हाला शुभेच्छा देतोय. या थंड वातावरणात बघा, घावणे खाल्ल्याशिवाय जाऊ नका.
ॲक्च्युली हे तुम्ही थोडं घासलं ना त्याला तेल सुटते, थोडं ऑइली असते आणि खूप आयुर्वेदिक आहे हे.
धन्यवाद, thank you so much. पुढचा स्टॉल जो आहे तो आहे वैभव लक्ष्मी. आमची लक्ष्मी वहिनी एकदाच असते पण सॉलिड असते, अशी हसकन लगेच असतात.
सगळीकडे सगळीकडे तुम्हाला बघायला भेटणार नाही, रेअर गोष्टी आहेत ना या.
आणि बरं का, परवाच्या दिवशी मला भरलेल्या वांग्याचं जे भरत दिलं, आहा, माझ्या बायकोचं आणि माझं भांडण झालं होतं.
चिंच आहे, चिंचेचा गोळा आहे. ओके, हे कोकम आहे. कोकमाचं पाकिट कसं आहे?
बायकोच्या तोंडात पुरं वांगच भरलं.
60 रुपये पाव किलो.
म्हटलं खा, प्रेमाने वहिनी दिले.
कोकमाची तुमची रातांब्याची झाड आहेत, हे होम प्रोडक्शन हे बघितल्यात, म्हणजे 90% लोकांचं सगळ्यांचं होम प्रोडक्शन आहे.
ती इतकी खुश झाली की कालपासून माझ्याशी चांगलं बोलायला लागले. हे फायदे असतात. त्यामुळे जर आमच्या लक्ष्मी वहिनीच्या स्टॉलसाठी पण जरा जोरदार टाळ्या प्लीज, विनंती.
म्हणजे कोकणातल्या माणसाला कधीही कुठल्याही कंपनीच्या जीवावर राहावं लागत नाही, बरोबर ना?
दोघीच मला माहिती आहे, त्या दोघी मला दोघी बहिणी वाटतायत, होय ना?
कोकणातला माणूस कधी कुठल्या कंपनीच्या जीवावर नसतो, स्वतः स्वतःच एकदम करतो.
त्या दोघी बहिणी हे हा व्यवसाय करतायत. मटण आवडतं, मग मटण तुम्हाला आवडतं म्हणून मागवलं का? होय, मला आवडतं म्हणून मागवलं.
काकांकडे पापड आहेत, पेने आहेत,
मग प्लीज. हा, मग काय,
नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पालकचे पापड आहे, मसाला पापड आहे, जिरा पापड आहे, गव्हाची कुरडई, तांदळाची कुरडई, साबुदाणा पेनी आहे, तांदळाची पेनी आहे.
मग असू दे की काही नाही, छान स्माईल द्या, फोटो चांगले येतात.
एक number.
Thank you so much, God Bless you. तुमचं हे छान कुटुंब आहे, हे कुटुंब असं सुखी, समृद्ध आणि संपन्न
आता कुठले कुठले काका दाखवा जरा.
हे बटाट्याचे बटाटा प्लेन मध्ये आहे, बटाटा लाल मिरची आहे.
हो. त्या कुटुंबामध्ये आणखीन एक नवीन लवकर पाहुणा येऊ ह्या शुभेच्छा.
याच्यामध्ये तांदळामध्ये ओवा आहे.
धन्यवाद. सगळ्यांचे चेहरे नाही पटकन, हो बापरे.
हे नाचणीचे पापड आहे, हे पोह्याचे पापड आहे, हे पालकचे पापड आहे.
चौकशी चौकशी आहे.
मस्त आहे.
हे साबुदाणा पेनी आहे, हे गव्हाची तोंडई आहे, साबुदाणा
प्रदीप वहिनी सांगतायत सागर गिरियार हॉटेल वर मी मटण वडे खाते, चव एक नंबर आहे, मस्त आहे.
पेनी आहे, साबुदाणा बटाटा चकली आहे, मसाला पापड आहे तांदळामध्ये आहे आणि हे तांदळामध्ये साधे आहे.
पुढच्याही स्टॉलवरती आमच्या दोन दिदी बसले.
हे पोह्याचे पापड आहे.
हे पोह्याचे पापड आहेत, हे फ्लेवर मध्ये आहेत काय?
हा हा, कसलं काय बात आहे,
फ्लेवर मध्ये सगळं.
अच्छा, वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये आहेत हे.
काय स्तुती केली, रावस आहे म्हणतात, रावस.
हे पोह्याचे पापड आहे, पालकचे पापड आहे, नाचणीचे पापड आहे,
हा, अशा वहिनी, असे भाऊ, असे खवय्ये भेटले आम्हाला खूप
नाचणी पापड आहे,
पोह्याचे मिरकुंडे पण मसालेवाले असतात ते.
बरं वाटतं. खूप समाधानाने तुम्हाला पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देतो.
पोहा मिरकुंडे.
Thank you, thank you so much.
हा काय प्रकार आहे?
आणि इथे दोन आमच्या दिदी बसलेत, I think so ते कॉलेज स्टुडंट
हे तिखट मसालेवाले असतात. हे पापडच आहे,
पापडच पण.
असतील निश्चितच.
पापडच आहे.
हाय दिदी, कशा कुठून आलात?
ओके, हा नवीन प्रकार आहे काहीतरी, पोहा मिरगुंडे.
पोह्याचे मिरगुंडे
ऑफिस मधनं.
हा पापडच आहेत पण स्पायसी
ऑफिसमध्ये डायरेक्ट आलात, पण मग घरी सांगितलं की
फेमस आहे ते,
आहेत,
आम्ही बाबा आज आम्ही मैत्रिणी
सर्व फेमस आहे ते.
फेमस आहे.
एकमेकींना ट्रीट देणार आहोत.
काय काय प्राइस आहे?
हे 60 रुपये पॅकेट आहे.
ओके, तुम्ही राहायला कुठे?
दादर
एक पॅकेट सगळ्यांची सेम किंमत.
दादर शिवाजी पार्क. तुम्ही
शिवडी.
वेगवेगळी आहे, 50 रुपये आहे.
दादर आणि शिवाजी पार्क, शिवडी, शिवडीची अशा दोन मैत्रिणी एकत्र आले आणि दोन मैत्रिणी भरघोस
हे मोठे हे साबुदाण्याचे 60 रुपये आहे, बाकी तांदळाचे 50 आहे.
भरपूर अशी व्हरायटी आहे.
या ठिकाणी ऑर्डर दिलेली आहे की त्यांना काहीतरी चांगलं खायचं आहे.
आवर्जून या आणि आवर्जून या गोष्टींचा आनंद घ्या.
I think so त्यांनी पार्सल पण घेतलंय.
आत्ता कुठे कोकणात आल्यासारखं वाटतंय, म्हणजे कोकणात आलात आणि सुकी मच्छी नाही खाल्लात तर कोकणात काय आलात?
चला पुन्हा एकदा वळूया आपण काही मान्यवर मंडळींचं आगमन झालंय, त्यांचा सन्मान करणं सुद्धा फार महत्वाचं राहतं.
हे बघा,
पुढे एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा
दाखवू उचलून.
तुमचं नाव काय?
प्रभाग क्रमांक 203 आयोजित kokan mahotsav
Yogita धुरी.
Yogita धुरी. म्हणजे मगाशी आपण जे मसाल्यांचंच होतं ना तुमचं?
2021 बघा पुन्हा एकदा आपुलकीचा, जिव्हाळ्याचा आणि आग्रहाचा प्रश्न येत
जो होतं
मसाल्यांचं नाही,
आहे ना, आलाच पाहिजे आणि
तो कुठलं होतं दुकान?
पीठ पीठ आहे.
खात आहे ना, खाल्लाच पाहिजे.
हा पिठाचा बनत. या काकांची ही दुकान आहे. काकांची 3 दुकान आहेत. कोण म्हणतो कोकणी माणसाला व्यवसाय करता येत नाही, यांच्याकडे बघा आणि मग सांगा. तर काय ताई तुमच्याकडे मच्छी कुठली कुठली आहे? सुकी मच्छी आहे, कर्दी आहे, जवला आहे, गोलमा,
हे गोलमा आहे आपले कर्दी आहे. हा, आणि बांगडे आहेत.
अच्छा बांगडे आहेत, सगळी सुकी मच्छी आहे.
सुके मच्छी वाकटा पण आहेत, अजून फेंट आहेत, अजून ही मुशी आहे, ही सुरमई.
वाकटी पण आहे. हे कोकणी माणसाला मच्छीशिवाय राहत नाही आणि कोकणी माणूस मच्छी खाल्ल्याशिवाय राहणार पण नाही. हे बघा, उचलू.
हो हो,
या ठिकाणी
हे कुठलं आहे?
ही मुशी आहे.
एक थोर कवी, एक लेखक, एक गीतकार,
ही मुशी आहे.
बौद्धिक
तर मित्रांनो आत्ताच फक्त अर्धा भाग बघून झालाय, म्हणजे एक साईड आपण बघितली, अजून दुसरी साईड बघितली नाही. म्हणजे महोत्सवात इकडे एवढं बघण्यासारखं आहे ना की म्हणजे विचारून सोय ना, आमचा सगळा वेळ आता तयार गेलाय. एक साईड आता बघून झाले, आता आम्ही दुसऱ्या साईडला म्हणजे जिथे खाण्याच्या गोष्टी आहेत आणि भूक पण लागली आहे, खाऊन पण बघूया, टेस्ट पण करूया. आपण दुसऱ्या साईडला बघून जाऊन बघूया दुसरी साईड कशी आहे ती.
सर्व खाद्यप्रेमींचं, खवय्यांचं सुद्धा पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं आमच्या महिला भगिनी आणि तुम्ही चुकून हे दिलं तर ते कसं काय, तुम्ही असंच असं जाऊ दे, काय कळत नाही असं म्हणून करता कधी?
तर मित्रांनो कोकणाची अजून एक ओळख म्हणजे घावणे. ते घावणे बरोबर काय काय आहे तुमच्याकडे काका घावण्यांचं?
वा, तुमचा अभ्यास आहे.
घावणे आणि ग्रीन malvani चटणी आहे.
पुन्हा एकदा तुमचं खूप खूप आभार.
घावणे आणि चटणी आहे, आणि घावणे आणि काळ्या वाटाण्याचं सांबार, अल्टिमेट कॉम्बिनेशन.
Thank you so much.
तर मित्रांनो, असा या परळचा कोकण महोत्सव जिथे एक जत्रेचं स्वरूप आलं आहे आणि लहान मुलांना घेऊन आलं तर लहान मुलांचीही मजा आणि खाण्यापासून तुमचीही मजा.
नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून दुचाकी वाहनांचं प्रशिक्षण महिलांना देण्यात येत होतं.
तर असा हा kokan mahotsav आहे. आवर्जून या, 5 तारखेपर्यंत हा kokan mahotsav आहे. आवर्जून या, याची मजा घ्या आणि कोकणी गोष्टींचा आनंद लुटा, भरभरून आनंद लुटा.
आता तुम्ही विली विली मारता बाईकवर? कधीतरी विली मारू नका अजिबात. ओ शेट, तुम्ही के नाही थे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा मित्रांबरोबर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much. काय सांगाल महोत्सवाबद्दल? छान आहे, मजा आली.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.